सुराणा ग्रुप, प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्यामार्फत होतोय. तर रोजगार आणि स्वयंरोजगार भाऊ तेरा दोन हजार तेरा तेरा चौदाला मी या विभागाचा मंत्री होतो. त्यावेळेस मी इथे एक रोजगार मेळावा घेतला होता दोन ते तेरा चौदामध्ये आणि तेव्हाही बऱ्याचशा कंपन्यांना बोलवून असं इंटरव्ह्यू घेतले होते. मी एकच सांगू इच्छितो तुम्हाला की जग बदललं आता सगळं. आम्ही आता तुमच्यापर्यंत प्रयत्न करतो इथपर्यंत येऊन कंपन्यांना येऊन यांना एम्प्लॉयमेंट द्या, नोकरी द्या, पण याच्या पुढे कोणी येणार नाही. कॉम्पिटिशन इतकी वाढली आहे की तुम्हाला स्वतःला शोधूनही जॉब मिळत नाही. आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला, त्याच्यामुळे तर तुमच्या नोकऱ्या अजून धोक्यात आल्या आहे. म्हणजे ते इतकं ॲडव्हान्स आहे ते की जिथे शंभर लोकांचं काम आहे तिथे ते एक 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 माणूस काम करायला लागला ते. म्हणजे इव्हन तुम्हाला लिगल ओपिनियन जरी पाहिजे असलं तर जगातलं बेस्ट लिगल ओपिनियन तुम्ही जर मागितलं, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते बेस्ट लिगल ओपिनियन येईल. तुम्ही कुठल्या चांगल्या वकिलाची गरज.
अ, खूप छान प्रतिसाद मला मिळालेला आहे. तर अ, मी सगळ्या विद्यार्थी इथे उपस्थित झालेले सगळ्या उमेदवारांचे आणि सगळ्या ज्या कंपनी आणि महामंडळ यांचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण इतक्या मोठ्या संख्येमध्ये तुम्ही बघत असाल, अ, प्रतिसाद खूप छान मिळालेला आहे.
आपण असावं पाहू शकतो की अनेक योजना, मिळाल्याची या सरकारने घोषित योजना की आपण कधी ग्रॅज्युएट झालो किंवा इतर क्वालिफिकेशन घेतलं तरी पण आजकाल तुम्हाला स्किल मॅन पॉवर म्हणून प्रमाणित करण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण घ्यावं लागतं.
बाहेरच्या अ, याच्यातून पण, म्हणजे आपल्या स्थानिक कंपन्या तर आहेतच, पण बाहेरच्या म्हणजे अ, अहिल्यानगर आहे, संभाजीनगर आहे, तिथून देखील कंपन्या आलेल्या आहे आणि मुलांना खूप चांगलं प्लॅटफॉर्म या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे.
आता कौशल्य प्रशिक्षणाचे जवळजवळ चाळीस प्रकार आहेत आणि त्या चाळीस प्रकारामध्ये दोन हजार ते बावीसशे कोर्सेस आहेत.
त्याचं कुठेतरी समाधान मला वाटलं आहे.
पण याच्यामध्ये सुद्धा जो आपला कोर्स आहे कौशल्याचा, त्याच्यासाठी स्किल इंडिया डिजिटल डॉट G O V dot in हे पोर्टल आहे.
त्याचबरोबरीने आपण तुम्ही बघू शकता की वेगवेगळे महामंडळ आले आ- इथे आम्ही घेतलेले आहेत. ते सगळ्या महामंडळांचे देखील स्टॉल्स लागलेले आहेत. म्हणजे नोकरीसोबतच जर तुम्हाला इतर काही व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी जे लागणारे अ, तुम्ही लोन किती घेऊ शकतात, सबसिडी किती मिळणार, याच्या सगळ्याचं माहिती पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
त्या पोर्टलवरती आपल्या जिल्ह्यात असणाऱ्या ज्या कौशल्य प्रशिक्षण संस्था आहेत, त्या व्हिजिट देऊन त्यांचं प्रशिक्षण घेतात, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती त्या ठिकाणी मिळू शकेल. हे कोर्सेस नुसता आवड घेतली तुम्हाला
त्यामुळे अ, अजूनही वेळ गेलेला नाही आहे. बऱ्याच अ, जणांपर्यंत तुमच्या माध्यमातून मी पोहोचू इच्छिते आणि नम्र विनंती करू इच्छिते की जास्तीत जास्त संख्येत इथे या आणि या मेळाव्याचा लाभ घ्या.
सगळ्या ठिकाणी माझ्यासारखा बारा ते पंधरा जणांचा आणि हे विनामूल्य हे कोर्स तुम्ही सातत्यानं तुमच्या.
धन्यवाद.